बघा मुलांनो, परिमाणेमध्ये दोन हजार तेवीस ला शिष्यवृत्ती परीक्षेला आलेलं उदाहरण आहे. काय उदाहरण आहे, नीट काळजीपूर्वक वाचूया. बारा डझन वह्यांचा गठ्ठा आहे. बारा डझन वह्या आहेत. वह्या किती आहे? बारा डझन. एक वहीची जाडी आहे, जाडी एक पाच मिमी, पाच मिमी म्हणजे मिलीमीटर. तर वह्यांच्या गठ्ठ्याची उंची किती? म्हणजे थोडक्यात बघा, एक वही आहे अशी वही, आणि अशी वही किती घेतली आहे? बारा डझन वह्या घेतल्या. असे किती वह्या घेतल्या आहे? बारा डझन. आणि ते एकावर एक एकावर एक एकावर एक रचून ठेवलंय. आता याची जाडी, एका वहीची जाडी दिसतंय ना? हा, एका वहीची जाडी जर पाच एम एम आहे म्हणजे ही जाडी, तर दुसरी वही त्याच्यावर ठेवली तर जाडी किती होईल? दाखवा एक वही अजून. बघा आता ही पाच एम एम ची वही, अजून एक वही ठेवली, किती एम एम जाडी झाली? दहा एम एम. अजून दहा एम एम म्हणजे किती सेंटीमीटर झाली? दहा एम एम म्हणजे किती सेंटीमीटर झाली? एक सेंटीमीटर. म्हणजे हे पण लक्षात आलं पाहिजे आपल्या, आपल्याला उत्तर सेंटीमीटर मध्ये काढायचंय. दहा एम एम बरोबर एक सेंटीमीटर. अशा आता आपल्याला बारा डझन वह्या ठेवायच्या एकावर एक. मग आपण सर्वात पहिले काय करूया की बारा डझन वह्या म्हणजे किती वह्या आपण एकावर एक ठेवणार आहोत ते बघूया. बारा डझन वह्या कोण सांगेल? एक डझन म्हणजे किती? एक डझन म्हणजे डझन म्हणजे बारा. अशा किती वह्या? टोटल किती वह्या झाल्या?
एकशे चौवेचाळीस.
एकशे चौवेचाळीस बरोबर वह्या. आणि एका वहीची जाडी किती आहे? पाच एम एम. अशा सर्व एकशे चौवेचाळीस वह्या एकावर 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 एक रचल्या आहेत. मग याचा गुणाकार केला म्हणजे एका वहीची जाडी पाच एम एम एकशे चाळीस वह्यांची जाडी एकत्र किती होईल? तर बघा पाच चौक वीस, हातचे आले दोन, चौदा पंच सत्तर आणि दोन बहात्तर. पण लक्षात ठेवा आपल्याला सातशे वीस उत्तर तिथं पर्यायामध्ये दिलेलं आहे. किती नंबरला आहे उत्तर? दोन नंबरला आहे. सातशे वीस दिले पण मिमी दिले आणि आपल्याला उत्तर कशात विचारलंय? सेमी मध्ये विचारलंय. पर्याय खूप महत्वाचे असतात. पहिला पर्याय बहात्तर सेमी, दुसरा पर्याय सातशे वीस मिमी. मग तुम्ही विचार करा, उत्तर आपलं आलेलं आहे सातशे वीस आणि आपण जर हे उदाहरणाचा शेवट नीट वाचला नाही तर आपलं उत्तर बरोबर येऊन पण चुकणार आहे. इथं काय म्हटलंय? किती सेमी पर्यायामध्ये हे लय महत्वाचं आहे प्रश्नामध्ये की प्रश्न काय, सेमी मध्ये उत्तर पाहिजे आणि सेमी मध्ये उत्तर कोणत्या पर्यायामध्ये? फक्त पर्याय क्रमांक एक मध्ये. एक मध्ये बहात्तर सेमी आहे, दुसऱ्यामध्ये सातशे वीस सेमी निमी आहे, तिसऱ्यामध्ये सातशे वीस ते सेमी आहे आणि चौथ्यामध्ये उत्तर सातशे वीस मीटर आहे. असे चार पर्याय. पहिल्यात उत्तर बहात्तर सेमी, दुसऱ्यात सातशे वीस मिमी, तिसऱ्यात सातशे वीस डेसी मी आणि इथं मी म्हणजे मीटर. आता मग आपलं उत्तर आलेलं आहे, पण आपलं उत्तर कशात आलंय? तर आपण मिमीने गुणलं म्हणून आपलं उत्तर कशात आलं? मिमीत. सातशे वीस मिमी उत्तर आहे का इथं? आहे. पण आपल्याला उत्तर सातशे वीस मिमी पाहिजे का? नाही, आपल्याला उत्तर पाहिजे सेमी मध्ये. म्हणून जरी उत्तर इथं मिमीत आलेलं आहे, जरी उत्तर इथं मिमीत आलेलं आहे, उत्तर मिमीत लिहायचं नाही, कशात लिहायचं? सेमीत. म्हणून आपण लिहून घेतलं बघा, दहा मिमी बरोबर एक सेंटीमीटर. आपली जी पट्टी आहे तिच्यामध्ये सेंटीमीटरच्या ज्या खुणा आहे, एक सेंटीमीटर मध्ये दहा खुणा आहे, त्याला आपण काय म्हणतो? मिलीमीटरच्या खुणा. त्या दहा मिलीमीटरच्या खुणा म्हणजे एक सेंटीमीटर. मग बघा त्याला सातशे वीस ला कितीने भागायचं? एक भाग कितीचा करायचा आहे? सेंटीमीटरचा एक भाग असतो दहा मिमीचा. मग आपण याला सातशे वीस भागिले दहा, एक शून्य गेला, एक शून्य गेला. आता याचं रूपांतर कशात झालं? सेंटीमीटर मध्ये झालं. मग पर्याय क्रमांक कोणता बरोबर आला? बहात्तर सेमी. आलं लक्षात? आता बघा याची अजून एक पद्धत आहे, याची अजून एक पद्धत आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे. एक सूत्र आहे बघा, किलो हेक्टा डेका मिलीमीटर मध्ये रूपांतर करण्याचं. बऱ्याच जणांना ते सूत्र माहित आहे. याच्यात तुम्हाला काहीच पाठ करायची गरज नाही, फक्त एवढं सूत्र पाठ करायचं. एक सूत्र असं आहे, milli centi deci metre litre gram deca hecta kilo. आता आपल्याला काय आहे? सातशे वीस मिमी आहे आणि आपल्याला काय करायचे त्याचे सेमी. तर बघा इथं ह्या सूत्राकडे जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही हे सहज करू शकता. इथं या सूत्रामध्ये तुम्ही लिहिलं की माझ्याकडे मिमी आहे, म्हणजे किती मिमी आहे? एवढा मिमी आहे. मग मिमीच्या घरात कोण लिहायचा? सात लिहायचा का दोन लिहायचा का झिरो लिहायचा? तर एकक लिहायचा. सातशे वीसचा एकक कोण आहे? शून्य. तो मिमीच्या घरात लिहायचा. मी म्हणजे मिलीमीटरच्या घरात लिहिलं, त्याच्या पुढचा इथे आणि त्याच्या पुढचा इथे. आता तुम्हाला काय करायचं? याचं सेमी करायचं का? सेमी पर्यंत रेष मारा. किती सेमी झाले बोला पटकन, किती सेमी झाले? बहात्तर सेमी. लिहिले काय होते आपण? मिमी. आणि आपल्याला काय पाहिजे होते? सेमी. म्हणून आपण कुठपर्यंत रेष मारली? कुठपर्यंत रेष मारली? सेमी पर्यंत. सेमी पर्यंतच पाहिजे ना आम्हाला. मग सेमी किती झाले? बहात्तर. भागाकार करावा लागला, पाठांतर करावं लागलं, काहीच करावं लागलं नाही आणि आपलं या सूत्राने उत्तर आलेलं आहे.